नमस्कार, ICan Training Instituteच्या YouTube चॅनलवरती मी सुयोग शिंदे सर आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण सैनिक स्कूल परीक्षेच्या अत्यंत महत्त्वाच्या अशा विषयावरती या ठिकाणी चर्चा करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ या ठिकाणी बनवत आहोत. काल ज्या पद्धतीने सैनिक स्कूलच्या website वरती नोटिफिकेशन आलेलं आहे, त्यानुसार बऱ्याच पालकांच्या मनामध्ये संभ्रम आहे की सैनिक स्कूलचे हॉल तिकीट रिलीज झाले का, नक्कीच सैनिक स्कूलचे हॉल तिकीट रिलीज झाले का, का हे वेगळ्या पद्धतीचं नोटिफिकेशन या ठिकाणी आलेलं आहे, याचा नक्की अर्थ काय, या गोष्टी समजून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ या ठिकाणी बनवत आहोत. सर्वांनी या व्हिडिओला लाईक आणि आपल्या या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सैनिक स्कूलच्या हॉल तिकीट आलेले आहेत की नाही आणि नक्की या नोटिफिकेशनचा अर्थ काय आहे हे समजणार आहे. तर सुरुवातीला आपण सैनिक स्कूलची जी ऑथोराइज्ड website आहे त्याच्यावरती गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीचं पेज दिसणार आहे, ज्याला आपण ऑल इंडिया सैनिक स्कूल Entrance Exam AISSEE 2025 अशा पद्धतीचं हे पेज आहे. या ठिकाणी खाली एक तुम्हाला बटन दिसेल, ऍडव्हान्स्ड सिटी इंटिमेशन स्लिप. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा विंडो त्या ठिकाणी ओपन झालेला दिसेल. या ठिकाणी तुम्ही कॅन्डिडेट ऍप्लिकेशन नंबर त्या ठिकाणी फिलअप करणार आहात. आपण candidate application number fill up करतोय त्या ठिकाणी. जस्ट वेट, आपण कॅन्डिडेट ऍप्लिकेशन नंबर त्या ठिकाणी फिलअप करतोय. त्यानंतर आपल्याला डेट ऑफ बर्थ त्या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. येस, आपण ऍप्लिकेशन नंबर त्या ठिकाणी फिल करतोय कॅन्डिडेटचा. त्यानंतर आपण बर्थ डेट कॅन्डिडेटची त्या ठिकाणी टाकायची आहे. बर्थ डेट टाकल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला एंटर सिक्युरिटी त्या ठिकाणी कॅप्चा दिलेला आहे आपल्याला. कॅप्चा आपण त्या ठिकाणी टाकल्यानंतर सबमिट या बटनवरती क्लिक केल्यानंतर जस्ट वेट, तर लॉग इन केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचा त्या ठिकाणी पेज दिसणार आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला तिथं अगदी डार्क अक्षरांमध्ये सांगितलेलं आहे की this is not the admit card. हे पालकांनी समजून घ्यायचं आहे की हे ऍडमिट कार्ड नाहीये, समजून घ्या.
तर हे काय आहे? तर Advanced intimation of allotment of examination city, म्हणजे तुम्हाला एक्झाम सेंटर कोणत्या सिटीमध्ये त्या ठिकाणी मिळालेला आहे याच्या संदर्भात या ठिकाणी या पेजवरती माहिती आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी तुम्ही तुमचा ऍप्लिकेशन नंबर असेल, नाव असेल, त्यानंतर father's name, gender, date of birth, हे सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपण चेक करू शकतो. रिस्पेक्टिव्ह कॅटेगरी आपण जी फिलअप केलेली आहे तीच त्या ठिकाणी आलेली आहे का, हे देखील आपण त्या ठिकाणी बघू शकतो. स्टँडर्ड आपला चेक करू शकतो. मीडियम ऑफ क्वेश्चन पेपर हे देखील आपण या ठिकाणी चेक करू शकतो. फोटो, सिग्नेचर या ठिकाणी आपल्याला चेक करणं या ठिकाणी अनिवार्य आहे. तसेच एक्झामची डेट या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे, ती देखील आपण या ठिकाणी पाहू शकतो. सगळ्यात महत्वाचं, या दिवशी एक्झामचा टाइम पिरियड काय आहे, तर टाइम ऑफ एक्झामिनेशन ते देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. स्टेट ऑफ एक्झामिनेशन आणि सिटी ऑफ the examination यासाठी हा त्या ठिकाणी नोटिफिकेशन आलेला आहे की तुम्हाला ऍडव्हान्स मध्ये कळतंय की तुमचा पेपर नक्की सैनिक स्कूलचा कोणत्या सिटीमध्ये होणार आहे. याला आपण त्या ठिकाणी हॉल तिकीट म्हणू शकत नाही. हे तुम्हाला Advanced intimation of exam city allotted अशा पद्धतीनं तुम्हाला त्या ठिकाणी माहितीसाठी हा नोटिफिकेशन आलेला होता. ICan training इन्स्टिट्यूटच्या द्वारे हॉल तिकीट रिलीज झाल्यानंतर हॉल तिकीट कशा पद्धतीने डाउनलोड करायचे आणि पाहायचे याचा देखील व्हिडिओ पुन्हा या ठिकाणी बनवून दिला जाईल. आत्ता पालकांनी फक्त अशा पद्धतीने स्वतःचा लॉग इन ओपन करून आपली सगळी माहिती चेक करून घ्यायची आहे. जर याच्यामध्ये तफावत आढळत असल्यास तुम्हाला खाली या ठिकाणी NTAच्या ऑथराइज्ड website त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. तसेच तुम्हाला हेल्पडेस्क साठी एक नंबर या ठिकाणी दिलेले आहेत. यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून जी काही दुरुस्ती आहे ती करू शकता. धन्यवाद.